नमस्कार मित्रांनो, सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, सध्या कांदा बाजारभाव काय चालू आहे पण याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर एक बातमी आपल्यासमोर येत आहे की 15 दिवसामध्ये कांदा उत्पादकांना मोठा फटका बसलेला आहे. तर सरासरी दर 1500 रुपयेपर्यंत खाली आलेला आहे. काय आहे संपूर्ण बातमी ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. पण त्या अगोदर जर आपण या व्हिडिओ नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्ही जिंकू शकता एक कमांडो टॉर्च. तर मित्रांनो, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या 15 दिवसामध्ये लाल कांद्याचे सरासरी दर 2500 रुपयावरून घसरल्याने कांद्याचे सरासरी दर 1400 ते 1500 रुपयापर्यंत खाली आले आहेत. लासलगावात नाशिक जिल्ह्यातील प्रमुख 15 बाजार समित्यांमध्ये दररोज 2 ते 2.5 लाख क्विंटल कांद्याची आवक होत असल्याने गेल्या 15 दिवसामध्ये 2000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 60 कोटीहून अधिक रुपयाचे नुकसान झाले आहे. परदेशात निर्यात होणाऱ्या कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवा, तसेच गेल्या 15 दिवसामध्ये विक्री झालेला कांदा व विक्री होणाऱ्या कांद्याला प्रति क्विंटल 2000 रुपये अनुदान देण्याची मागणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून केली जात आहे. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत सकाळच्या सत्रात 900 वाहनाहून 15,000 क्विंटल कांद्याची आवक झाली. तर या कांद्याला जास्तीत जास्त 2300 रुपये, कमीत कमी 700 रुपये तर सरासरी 1500 रुपये इतका दर मिळालेला आहे. दररोज कांद्यांना बाजारभाव घसरण होत आहे, तर कांदा उत्पादकांना डोकेदुखी वाढलेली आहे. तर या बाजारभावाहून कांद्याला उत्पादन खर्चही आता निघणं मुश्किल झालेला आहे. तर कुटुंबांना उदरनिर्वाह करावा लागत आहे. घेतलेले कर्ज कसं फेडावे असा प्रश्न शेतकऱ्यासमोर उभा राहिलेला आहे. मित्रांनो, जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल तर ही बातमी आपल्या जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. आणि बऱ्याच ठिकाणी आता कापसाला चांगला दर मिळतही नाही आणि सोयाबीनलाही चांगला दर मिळत नाही, पण मात्र येणाऱ्या काही दिवसामध्ये बाजारभाव कसे असणार आहे त्या मला कमेंट बॉक्समध्ये आपला निर्णय नक्की सांगा. धन्यवाद.